तर एन्काउंटर झालेल्या रोहित आर्यने मराठी अभिनेत्रींशी देखील संपर्क साधल्याचं आता समोर येत आहे.
वेगळं लोकेशन असेल तर हे प्लेन वॉल आहे.
अभिनेत्री Ruchita Jadhav हिनं या संदर्भात खुलासा केलाय. स्वतःला चित्रपट निर्माता सांगत रोहित आर्यने संपर्क साधल्याचं तिनं सामशी बोलताना म्हटलंय.
चांगलं वेगळं लोकेशन असेल तर म्हणजे हे प्लेन वॉल आहे ना, बघते ते पाणी कुठं पडतं. हा, चांगलं वेगळं लोकेशन असेल तर म्हणजे हे प्लेन वॉल आहे ना. अ, जेव्हा तुमचा त्याच्याशी कॉन्टॅक्ट होत होता तेव्हा तुम्हाला जाणवलं की त्याची मानसिक स्थिती कशी आहे किंवा तो काही वेगळा विचार करतोय, अ, हा चित्रपट खराच होणार आहे का, अशा काही संदर्भ?
मला जेन्युइनली वाटलं हा चित्रपट खरा होणार आहे मराठीमध्ये. आणि ते पण तो मला बोलला की मी त्या दरम्यान ऑडिशन्स पण घेणार आहे, जेव्हा मी तुला बोलवणार आहे. म्हणजे मला तुला एकटं बोलवायचं नाहीये, जेव्हा सगळे आहेत तेव्हाच मला तुला बोलवायचंय मीटिंगसाठी. तर मग this all is so genuine ना, म्हणजे असं आपल्याला वाटतंय कलाकार म्हणून तरी मला असं वाटतं की it this म्हणजे किती जेन्युइन साऊंड पण करता आणि सगळ्यांमध्ये तुम्ही बोलवताय मीटिंगला, म्हणजे मा- मी पण बघावं की स्टुडंट्स आलेले आहेत ऑल ओव्हर महाराष्ट्र. सो मला खूप जेन्युइन वाटलं, मला असं अजिबात वाटलं नाही की हे हे तो करणार आहे, तर मला अजिबात वाटलं नव्हतं.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.